Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की पत्नीने परवानगी दिली तर अशी कोणती स्त्री आहे जिच्यासोबत संबंध ठेवून सुद्धा पुरुषाला पाप लागत नाही. तर मित्रांनो, पत्नी व्यतिरिक्त ती स्त्री कोणती आहे आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद भ्रमण करत असताना यमलोकात पोहोचले. तेव्हा यमराजांनी नारद मुनींना पाहिलं. तेव्हा त्यांना पाहून यमराज खूपच प्रसन्न झाले आणि म्हणू लागले, हे देवर्षी नारद, तुमचे आमच्या या यमलोकात स्वागत आहे. तुमच्या चरणांच्या स्पर्शाने आमचे यमलोक धन्य झाले आहेत. तुम्ही आल्यामुळे आम्हाला खूपच प्रसन्न वाटत आहे. हे देवर्षी, मला सांगा, तुम्ही जिथे कुठे जातात त्या जाण्यामागे नक्कीच काहीतरी कारण असतं आणि ते असं कोणतं कारण आहे ज्यामुळे तुम्ही यमलोकात आला आहात? हे महात्मा नारद मुनी, तुम्ही आम्हाला हे सांगण्याची कृपा करावी आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची, तुमची शंका दूर करण्याची संधी द्यावी. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे यमराज, तुम्ही तर सर्व प्राणीमात्रांचा लेखाजोखा तुमच्याजवळ ठेवता. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार तुम्ही त्यांना शिक्षा देत असतात, फळ देत असतात. चांगले कर्म केले असतील तर त्याला तुम्ही स्वर्गात पाठवता आणि ज्याने वाईट कर्म केलं असतील तर त्यांना तुम्ही नरकात टाकता. तुम्ही फक्त मानवजातीला शिक्षा देत नाही तर तुम्ही पूर्ण चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा लेखाजोखा ठेवता. तुम्ही तर धर्मराज आहात, न्याय करत आहात. देवर्षी नारद मुनींनी असं म्हटल्यानंतर यमराज म्हणतात, हे महात्मा नारद मुनी, मी तर प्रभूंच्या आदेशाचे पालन करत असतो. जसा प्रभूने मला आदेश दिला आहे त्या त्या आदेशाचे मी पालन करत असतो. ही गोष्ट खरी आहे की मी प्रत्येक जीवाचा, प्राणीमात्राचा लेखाजोखा माझ्याकडे आहे आणि हे सुद्धा सत्य आहे की आम्ही त्या कर्मानुसार त्यांना फळ त्यांचं फळ प्रदान करत असतो. हे देवाचे परमभक्त, आता तुम्ही मला हे सांगा की तुम्ही कोणत्या कारणास्तव आमच्या येथे आला आहात? मित्रांनो, जेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे यमराज, माझ्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला आहे आणि त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी खूप व्याकुळ झालो आहे. मी तुमच्याकडून माझ्या एका प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊ इच्छित आहे. तेव्हा यमराज म्हणतात, हे नारद मुनी, तुमच्या मनात कोणता प्रश्न उपस्थित झाला आहे तुम्ही मला सांगा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. मित्रांनो, तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे धर्मराज, आपले शास्त्र सांगत असतं की मानव फक्त एका स्त्रीसोबत विवाह करू शकतो आणि एका स्त्रीसोबत तो संबंध ठेवू शकतो. दुसऱ्या स्त्रीसोबत जर एखादा मनुष्य संबंध ठेवत असेल तर त्याला खूप मोठा पाप लागतं. परंतु माझ्या मनात हा प्रश्न उपस्थित झाला आहे की स्वतःच्या पत्नी व्यतिरिक्त अशी कोणती स्त्री आहे जिच्यासोबत जर मनुष्य संबंध ठेवत असेल तर त्याला पाप लागत नाही. हे यमराज, हाच प्रश्न माझ्या मनाला सारखा सतावत आहे आणि याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे.
आपल्या शास्त्रानुसार अशी कुठली स्त्री आहे का की जिच्यासोबत संबंध ठेवल्यानंतर मनुष्याला पाप लागत नाही? तेव्हा यमराज म्हणतात, हे महात्मा नारद मुनी, हे सत्य आहे की एक अशी स्त्री आहे जिच्यासोबत मनुष्याने संबंध ठेवला तर त्याला पाप लागत नाही. महात्मा म्हणाले, ते कसं? तेव्हा यमराज म्हणतात, हे नारद मुनी, मी तुम्हाला एक कथा सांगतो. तुम्ही या कथेला लक्षपूर्वक ऐका. या कथेतून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळेल. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, मी तुमची कथा लक्ष देऊन ऐकेन. तुम्ही मला कथा सांगा आणि माझ्या प्रश्नाचे मला उत्तर द्या. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी नारद, हे सत्य आहे की शास्त्रानुसार मनुष्याने फक्त एकाच स्त्रीसोबत संबंध ठेवावे, दुसऱ्या स्त्रीबद्दल त्यांनी विचारही करू नये. जो मनुष्य दुसऱ्या स्त्रीबद्दल विचारसुद्धा करतो तर त्याला पाप लागते. हे नारद मुनी, म्हणून तुम्ही माझ्या कथेला लक्ष देऊन ऐका. खूप प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका देशामध्ये एक नगर होतं. त्या नगरामध्ये पुष्पक नावाचा एक राजा राज्य करत होता. त्याची पत्नी होती, तिचं नाव होतं कलावती. कलावती ही खूपच पतिव्रता हो स्त्री होती. ती एक सुलक्षणी नारी होती. पूर्ण मनोभावे ती तिच्या नवऱ्याची सेवा करायची. सकाळी उठल्यानंतर जेव्हापर्यंत नवऱ्याचे दर्शन करत नाहीत तेव्हापर्यंत कोणते दुसरे काम करत नव्हती. सकाळी उठून जोपर्यंत ती नवऱ्याचे दर्शन करत नाही तोपर्यंत कोणतेही दुसरे काम करत नव्हती. ती खूपच पतिव्रता स्त्री होती आणि जो राजा पुष्पक होता तो सुद्धा खूपच धर्मात्मा आणि न्यायकर्ता राजा होता. पूजापाठ करणारा राजा होता. सतत देवाचे भजन कीर्तनामध्ये रमून जाणारा असा तो राजा होता. देवाचे कीर्तन भजन तो मन लावून करायचा, मन लावून ऐकायचा. खूप सारे दानधर्मसुद्धा पुष्पक राजा करत असे. गरिबांची सतत मदत करायचा. खूपच चांगल्या स्वभावाचा आणि प्रामाणिक असा राजा होता. पुष्पक राजाच्या राज्यात सर्व प्रजा खूपच आनंदात आणि सुखी होती. राजा पुष्पक त्याच्या प्रजेवर स्वतःच्या पुत्राप्रमाणे प्रेम करायचा आणि त्याची प्रजा देखील राजा पुष्पककडे स्वतःच्या वडिलांना वडिलांप्रमाणे पाहायची. अशा प्रकारे पुष्पक राजाच्या राज्यात कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा दुःख नव्हतं. खूप आनंदाने सुखमय असं सर्वांचं जीवन व्यतीत होत होतं. यमराज म्हणतात, हे नारद मुनी, परंतु पुष्पक राजाला एक भयंकर मोठं दुःख होतं. लग्नाला बरीच वर्ष होऊन सुद्धा लीलावती आणि पुष्पक राजा यांना संतान सुख प्राप्त झाले नव्हते. परंतु राणी लीलावतीचा स्वभाव आणि तिच्या प्रजेप्रती प्रेम पाहून तिला कोणीही काहीच बोलत नव्हतं. खूप वर्ष झाली जेव्हा लीलावतीला मूलबाळ झालं नाही तेव्हा प्रजेसमोर एक मोठा प्रश्न उपस्थित झाला. आमचा राजा आता म्हातारा होत चालला आहे आणि जेव्हा राजा नसेल तेव्हा आमच्या राज्याचा राजा कोण असेल? राजाला कोणीही पुत्र नाही. मग अशा परिस्थितीत या राज्याचा उत्तराधिकारी कोण असेल असा विचार करून खूप सारे प्रजाजन राजाजवळ येतात आणि राजाजवळ येऊन हात जोडून म्हणतात, हे महाराज, राणी लीलावतीपासून तुम्हाला मूलबाळ झालं नाही आणि आता आम्हा सर्व प्रजेला हा प्रश्न सतवत आहे.
की तुमच्यानंतर या राज्याचा राजा कोण असेल, त्यामुळे हे राजासाहेब तुम्ही दुसरा विवाह करा. तेव्हा राजा त्याच्या प्रजेला म्हणतो, तुम्ही जो प्रश्न घेऊन माझ्याजवळ आला आहात, तुम्हीच मला सल्ला देत आहात की दुसरे लग्न करा, परंतु मी तुमच्या या बोलण्यावर सहमत नाही, कारण मी शास्त्रानुसार चालणारा माणूस आहे. आपल्याला शास्त्र हे सांगते की आपल्या पत्नीशिवाय दुसऱ्या स्त्रीचा विचार करू नये आणि मी तेच करतोय. मी दुसरे लग्न करू शकत नाही, भले मला मूलबाळ नसू द्या. प्रजेने राजाजवळ खूपच प्रार्थना केली, परंतु राजाने त्यांच्या प्रजेला समजावले आणि दुसरा विवाह करण्यास सरळ सरळ मनाई केली. प्रजा चिंतेत राणी लीलावतीजवळ पोहोचली. सर्व प्रजेतील लोक राणी कलावतीला प्रार्थना करतात, हे राणीसाहेब, तुम्हीच आहात जी या राज्यावर येणारं संकट टाळू शकतात. जर तुम्ही तसं नाही केलं तर या राज्यावर भयानक मोठं संकट येणार आहे. राणी म्हणते, ते कसं? तेव्हा प्रजेतील माणसे म्हणतात, हे राणीसाहेब, तुम्ही नसल्यानंतर या राज्याचा उत्तराधिकारी कोण बनेल? कोण या राज्याला सांभाळेल? राणीसाहेब, तुम्हीच आहात जो या राज्याला उत्तराधिकारी देऊ शकता. तेव्हा राणी म्हणते, हे माझ्या प्रजाजनांनो, ते कसं काय शक्य आहे? तेव्हा प्रजेतील माणसं हात जोडून म्हणतात, आम्ही राजाजवळ जाऊन आलो आहोत. आम्ही राजाला सांगितलं की तुम्ही दुसरा विवाह करा, कारण राणीकडून आम तुम्हाला संतान सुख मिळत नाही. परंतु आमच्या या प्रश्नावर राजासाहेब तयार होत नाहीत. आता तुम्हीच आहात जे राजाला समजावू शकता. तुम्ही आमचे म्हणणे समजून घ्या आणि राजाला दुसरा विवाह करण्यास तयार करा. तेव्हा राणी म्हणाली, हे प्रजाजन, तुम्ही निश्चित होऊन तुमच्या घरी परत जा. मी राजाला समजावेन आणि अवश्य त्यांचा दुसरा विवाह लावून देईन. आमचा देखील हाच विचार आहे की जर राजाने दुसरा विवाह केला आणि दुसऱ्या बायकोपासून जर त्यांना पुत्रप्राप्ती झाली तर तो या राजाचा उत्तराधिकारी बनू शकतो. मित्रांनो, राणीसाहेबांनी आश्वासन दिल्यानंतर सर्व प्रजाजन आनंदाने तिथून परत गेले आणि राणी राजाला म्हणते, हे महाराज, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. जर तुम्ही नकार देणार नसाल तर मी तुम्हाला ती गोष्ट सांगते. तेव्हा राजा म्हणतो, हे राणीसाहेब, निश्चिंतपणे तुम्हाला जे काही हवं आहे तुम्हाला वचन देतो की तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देईन. जेव्हा राजाने राणीला वचन दिले तेव्हा राणी म्हणते, हे स्वामी, तुम्ही दुसरा विवाह करा. राजाला ही गोष्ट मान्य नव्हती. मी दिलेले वचन पूर्ण करू शकत नाही, मी दुसरा विवाह करू शकत नाही. राजा म्हणतो, आपले शास्त्र म्हणते की मी माझ्या पत्नीशिवाय दुसऱ्या कुठल्याही स्त्रीचा विचार करू शकत नाही. जर तुम्ही पतिव्रता स्त्री असाल तर मी सुद्धा पत्नीव्रता पती आहे. माझं सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे की ही गोष्ट वेगळी आहे की आपल्याला संतान नाही, परंतु मी तुम्हाला दिलेले वचन पूर्ण करू शकत नाही आणि मी दुसरा विवाहसुद्धा करू शकत नाही. राणीने राजासमोर हट्ट केला, परंतु राजा राणीचं काहीच ऐकायला तयार नव्हता. त्यानंतर काय झालं, राजाचे जे पूर्वज होते ते स्वर्गातून हे सर्व राजाचे जे पित्र होते ते पाहत होते. तर आमचा वंश समाप्त होईल आणि जर कुळाचा विनाश झाला तर आम्हाला खूप दुःख होईल व आपल्यालाच काहीतरी राजाची समजूत काढावी लागेल असे राजाचे पित्र विचार करतात. व जेव्हा राजा झोपतो तेव्हा राजाचे पित्र राजाच्या स्वप्नात येतात आणि स्वप्नात येऊन सांगतात, हे पुत्र, मी तुझा पूर्वज आहे आणि तू तुझ्या पत्नीला सरळ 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 नकार दिला आहेस की तू दुसरा विवाह करणार नाहीस, तू दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध ठेवू इच्छित नाहीस, हे पाप आहे असं तुझं म्हणणं आहे, परंतु ही सुद्धा बाब आहे की तू तुझ्या पूर्वजांची इच्छा पूर्ण करत नाहीस. राजा स्वप्नामध्ये त्याच्या पूर्वजांना म्हणतो, हे पितृगण, मला सांगा की मी असं कोणतं पाप करत आहे की मी तुमची इच्छा पूर्ण करत नाही. तेव्हा पूर्वज म्हणतात, हे पुत्र, तू दुसरा विवाह करत नाहीस आणि ज्यामुळे तू आम्हाला खूपच दुःखी करत आहेस, कारण जर तू दुसरा विवाह केला नाहीस तर तुला मूलबाळ होणार नाही व अशा परिस्थितीत आमच्या कुळाचा विनाश होईल आणि जर आमच्या कुळाचा विनाश झाला तर त्यामुळे आम्हाला खूपच दुःख होईल व आम्हाला मुक्ती मिळणार नाही. कारण हे पुत्र, जेव्हा पुत्र यज्ञ दानधर दानधर्म करतो तेव्हा स्वर्गात आम्हाला अन्न मिळतं, जेव्हा पुत्र श्राद्ध करतो तेव्हा आम्हाला मुक्ती मिळते आणि म्हणूनच तू दुसरा विवाह कर. आणि जेव्हा पूर्वजांनी असं म्हटल्यानंतर राजानं स्वप्नामध्ये त्याच्या पूर्वजांना सुद्धा नकार दिला. राजा म्हणाला, हे माझे पितृगण, तुम्ही दुसरं कोणतंही काम सांगा, मी ते काम करण्यास तयार आहे, मी कठोर भक्ती करण्यास तयार आहे, कोणत्याही प्रकारे दानधर्म करण्यास तयार आहे, परंतु मी दुसरा विवाह करण्यास तयार नाही. तेव्हा राजाचे उत्तर ऐकून पूर्वजांना खूपच दुःख झाले. तेव्हा ते पूर्वज यमराजाजवळ आले आणि ते यमाला म्हणाले, हे न्यायकर्ता यमराज, आमची ही प्रार्थना स्वीकार करा, आमच्या पुत्राला जाऊन समजवा आणि त्याला दुसरा विवाह करण्यास तयार करा. तो असं म्हणत आहे की जर त्याने दुसरा विवाह केला, दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध ठेवला तर त्याला पाप लागेल, परंतु त्याला तुम्ही समजावून सांगा की दुसरा विवाह केल्याने पाप लागत नाही. त्याने आमचं म्हणणं ऐकलं नाही, त्यामुळे तुम्ही जाऊन त्याला समजवा. हे यमराज, तुम्ही आमचे एवढे म्हणणं स्वीकारा. तेव्हा यमराज म्हणतात, हे नारद मुनी, राजा पुष्करच्या पूर्वजांचीही प्रार्थना आम्ही स्वीकारली आणि मी एका साधूचा वेश धारण केला आणि साधूचा वेश धारण करून मी राजाच्या राज्यात गेलो. राजाने जेव्हा मला पाहिलं तेव्हा त्याने मला खूपच मानसन्मान दिला, खूप चांगल्या प्रकारे माझी सेवा केली. त्यानंतर राजा त्या साधूला म्हणाला, हे साधू महात्मा, तुम्ही कोण आहात? तुम्ही साधारण साधू तर दिसत नाही. तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरील तेज पाहून असेच प्रतीक होत आहे की तुम्ही कोणीतरी धर्मात्मा व्यक्ती आहात.
तेव्हा साधू म्हणतात, हे राजा, तू सत्य म्हणत आहेस. मी एक अवतारी पुरुष आहे. मी साधारण साधू नाही, मी यमराज आहे आणि मी तुला समजवण्यासाठी आलो आहे. तुझ्या पूर्वजांनी माझ्याजवळ येऊन प्रार्थना केली आहे आणि त्यांनी आम्हाला तुझ्या इथे पाठवले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तू दुसरा विवाह करावा, परंतु तुझं असं म्हणणं आहे की तू दुसरा विवाह केल्याने तुला पाप लागेल, दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध ठेवल्याने पाप लागेल. हे पुत्र राजा, मी जे काही सांगत आहे ते तू लक्षपूर्वक ऐक. ज्या मनुष्याच्या पहिल्या स्त्रीपासून संतान होत नसेल आणि तो मनुष्य त्याच्या पहिल्या पत्नीच्या अनुमतीने दुसरा विवाह करत असेल आणि तिच्यासोबत संबंध ठेवत असेल तर अशा मनुष्याला कधीच पाप लागत नाही. हे माझं म्हणणं अगदी सत्य आहे. तुझ्या मनात जो धर्माविषयी भाव आहे, तुझ्या पत्नीविषयी जे प्रेम आहे ते पाहून मी खरंच धन्य झालो. परंतु तुम्ही दुसरा विवाह करा. जर तुमची राणी तुम्हाला अनुमती देत असेल तर तुम्ही दुसरा विवाह करा. जर अनुमती देत नसेल तर दुसरा विवाह करू नका. मी तुमच्यावर कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती करण्यासाठी तुमच्याजवळ आलो नाही. पहिली पत्नी तुम्हाला अनुमती देत असेल तर तुम्ही दुसरा विवाह करा. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला कधीच पाप लागणार नाही. तेव्हा हात जोडून राजा म्हणतो, हे यमराज, हे न्यायदेवता, जर तुम्हीच हे म्हणत आहात मग मला आता पूर्ण विश्वास बसला आहे, कारण तुमचं म्हणणं कधीच खोटं ठरत नाही. तुम्ही तर नेहमीच सत्य म्हणता, तुम्ही न्याय करत आहात. त्यामुळे तुमच्या सांगण्यावरून मी आता दुसरा विवाह नक्कीच करेन. माझ्या पत्नीची सुद्धा हीच इच्छा आहे की मी सुद्धा दुसरा विवाह करावा. जर ती मला अनुमती देत नसती तर मी दुसरा विवाह केला नसता. परंतु आता तुम्ही मला समजावून सांगितलं आहे की जर पत्नीची अनुमती असेल, ती सुद्धा ती स्वतः सांगत असेल तर दुसरा विवाह करण्यास काहीच हरकत नाही. यमराज म्हणतो, हे देवर्षी नारद, जेव्हा आमचं बोलणं राजाला पटलं तेव्हा आम्ही राजाला सांगितलं की तुम्ही आनंदाने दुसरा विवाह करा. मी तुम्हाला आशीर्वाद देतो की दुसऱ्या पत्नीपासून तुम्हाला संतान सुख नक्कीच प्राप्त होईल. त्यानंतर राजाने आमच्या चरणांचा स्पर्श केला व आम्ही तिथून नंतर ध्यानात विलीन झालो व त्यानंतर राजाने त्याच्या पहिल्या पत्नीच्या अनुमतीने दुसरा विवाह केला व त्यानंतर काही दिवसानंतर राजाला दुसऱ्या पत्नीपासून पुत्ररत्नाची प्राप्ती झाली, ज्यामुळे राजाच्या पूर्वजांना आनंद झाला व पुढे जाऊन त्यांना मुक्ती प्राप्त झाली व राजाचा तोच पुत्र राजाचा उत्तराधिकारी झाला. तर मित्रांनो, यमराज म्हणतात, हे देवर्षी नारद, तुमच्या प्रश्नाचे उत्तर या कथेद्वारे तुम्हाला मिळाले असेलच. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.